साहेब नमस्कार, तुमचा परिचय द्या.
नमस्कार. मी सुरेश दिनकर जमदाडे, राहणार शहाबाग, वाई, तालुका वाई, जिल्हा सातारा.
ओके. आता हे तुमचं कितवं वर्ष आहे प्रॉडक्ट?
हे आपल्या हळदीचं आता बंद केले आम्ही हळद आणि 2 वर्ष झालं चालू केले. आता गेल्या वर्षी पण केले, हे केलेलं आहे.
ओके.
गेल्या वर्षी सुरुवात केली आम्ही.
आता नवीन काय केलं ह्या प्लॉटला? मागच्या वर्षी पण जी halad होती ती आणि ह्या वर्षी म्हणजे?
मागच्या वर्षी पण वापरलं, पण सुरुवातीपासून वापरता आलं नाही. ते साधारणतः एक 3-4 लागवडीनंतर 3-4 महिन्यांनी वापरता आलं आपल्याला, म्हणजे माहीतच नव्हतं.
ओके.
नंतर माहीत झाल्यानंतर आपण वापरायला सुरुवात केली.
अच्छा, आता हा प्लॉट किती दिवसाचा झालाय
हे प्लॉट आत्ता 3.5 महिन्याचा झालेला आहे.
आणि आता याला आपण काय काय ट्रीटमेंट केली लागवडीपासून?
लागवडीआधी आपण साधारणतः 8 बॅगा टाकलेल्या. हां, भूसंपन्नाच्या, म्हणजे बेड घालायच्या आधीच टाकल्या, नंतर बेड घातलेले.
भूसंपन्नाच्या
आणि त्याच्यानंतर लागवड झाल्यानंतर 1 महिन्यानंतर स्लरी बनवली. Bhusampanna, गोल्ड फॉर सॉईल आणि फोलिओ गोल्ड असं मिक्स करून स्लरी बनवून हाताने आळवणी केलेली ते.
आळवणी केली.
हां, आणि परत एकदा स्लरी बनवलेली त्यानंतर एक 2 स्लरी.
ओके, म्हणजे 2 स्लरी गेल्यात आपल्या सेम याच्या.
हां.
आणि आता आपण बघतो इथे तर तुम्ही भर पण टाकलेली दिसती. भरीला किती दिवस झालेत आता?
हां, आत्ता हे 8 ते 10 दिवस झाले भर लावले.
भरीत काय काय यूज केलं?
भरीत bhusampanna आपले 6 बॅगा घेतल्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं रासायनिक मिक्स करून भर लावून.
ओके. ओके, रासायनिकमध्ये काय घेतलंय?
रासायनिकमध्ये DAP आणि पोटॅश.
ओके, ह्या दोन गोष्टी घेतल्या. आता जर आपण इकडं सर्व प्लॉट जर पाहिला तर पूर्ण एक समान आपल्याला दिसतोय संपूर्ण प्लॉट. तर आता मला विचारायचं एवढंच आहे की आजूबाजूला जे काही प्लॉट आहेत तुमच्या सोबतचे, तर त्याची परिस्थिती काय आहे आता?
आता आपल्या बाजूलाच एक प्लॉट आहे, त्यांच्या आणि आपल्या लागणीमध्ये फक्त 4 ते 5 दिवस म्हणजे 5-6 दिवसाचा फरक आहे.
प्लॉट आहे. बरोबर.
तर तो प्लॉटचा आत्ता लेवल म्हटलं तर आपल्या निम्म्यानेच दिसतंय ते, म्हणजे त्यांना हां हां.
ओके, म्हणजे आपल्याला अशी कंपॅरिझन नाही करायची आहे, पण एक जस्ट दिसतंय आपल्याला की फरक नेमका काय आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की आता फुटव्यांची संख्या कशी आहे?
फुटवे यंदा एक नंबरच आहेत, कारण सुरुवातीपासून आपण वापरलेले आहे.
ओके.
फुटवे 5-6, 4-5 असे आहेत फुटवे.
ओके. आणि एकंदरीत किती फुटव्यांची गरज असते हळदीमध्ये?
नाही, 5 ते 6 फुटवे म्हणजे लय झाले हळदीसाठी.
ओके. आणि हे क्षेत्र किती आहे पूर्ण आपलं?
16 गुंठे राहणार.
हे 16 गुंठे रान आहे.
तर आता एकंदरीत म्हणजे मागच्या वर्षी आपलं किती उत्पन्न निघालं त्या हळदीमध्ये?
मागच्या वर्षी आपलं क्षेत्र 25 गुंठे होतं.
ओके.
पण हळदीचं उत्पन्न काही एवढं निघालं ना, म्हणजे थोडं कमीच निघालं.
ओके.
आणि यंदा त्याच्यापेक्षा जास्त निघालं, म्हणजे क्षेत्र कमी असून सुद्धा जास्त निघालं.
जास्त उत्पन्न निघेल. आणि तुमचं आता इथं वाई
शहाबाग.
शहाबाग या रोडवरच तुमचं organic हळदीचं म्हणजे पावडर तुम्ही विकता, म्हणजे तुमचं शॉप आहे इथे.
हो, स्टॉल आहे आपला. हो. शॉप.
तर आता जे काही म्हणजे जाणारे येणारे लोक आहेत त्यांना तुम्ही ही जी halad देता ही तसं पाहिलं तर पूर्णपणे organic म्हणूनच देताय.
organic म्हणूनच आपण देत आहोत.
तर जे काही म्हणजे आजूबाजूचे तुमचे जे काही शेतकरी असतील किंवा काय, तर त्यांचा कसा रिस्पॉन्स आहे आता या सर्व गोष्टी यूज करण्यासाठी?
नाही नाही, ते आता सगळे पॉझिटिव्ह झालेले आहेत बऱ्यापैकी.
ओके.
म्हणजे पहिलं काय एवढं लक्ष देत नव्हते, पण आता आपल्या जसं पीक बघतात ना, तेव्हापासून ते थोडे पॉझिटिव्ह झालेत.
ओके. आणि आता जर आपण पूर्ण सगळीकडचा जर प्लॉट जर पाहिला तर एक समान वाढ आहे.
एक समान वाढ आहे.
फुटव्यांची संख्या पण आपल्याला इथं चांगल्या प्रकारे पाहायला पण मिळते. तर आता आजूबाजूचे जे काही शेतकरी किंवा जे काही शेतकरी halad करतात त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
काय हेच सांगणार की हे खतं वापरा. परत गोल्ड फॉर सॉईल आहे आपलं, फॉलिओ गोल्ड आहे, त्याच्यात तुम्ही स्लरी बनवून सोडा, खूप छान रिझल्ट आहे त्याचे.
ओके. आणि आपलं
आणि खर्च पण कमी, जेमतेम खर्च आहेत. लोक आवाढव्य खर्च करतात, ते करू नये त्यांनी. रासायनिक खतावर जास्त भर देतात, ते एक कमी करावं
ठीक आहे, रासायनिक खतांची गरज आहे, पण ते मुबलक प्रमाणात वापरले गेले पाहिजे, जास्त अतिरेक नको व्हायला.
आहे, पण हां, जास्त प्रमाणात वापरले जातात.
ते पण एकदम बरोबर आहे. आणि आपला ऊसाचा पण प्लॉट आहे, तर त्या ऊसाचं काही एक सांगाल?
हां, ऊसाचा पण प्लॉट आहे. नाही, ऊसाचा पण आपला जबरदस्त प्लॉट आहे. आता 4-5 फुटवे आहेत, पण जबरदस्त आहेत.
ओके. व व्हरायटी कोणती आहे ती?
आपण तिकडं गेलो तर बघू शकतो.
येस येस. व्हरायटी कोणती आहे ती?
व्हरायटी आपली 92005 आहे.
म्हणजे ती तुम्ही याच्या गुरु म्हणजे रसवंतीसाठी वापरता?
हां, रसवंतीसाठीच वापरण्यासाठी लावलेली.
ओके. म्हणजे त्याच ऊसाचं तुम्ही स्वतःची तुमची रसवंती त्याच्यासाठीच त्याचा यूज करताय.
स्वतः हो, रसवंती. हो.
आणि मागच्या वर्षी पण जो काही ऊस होता तो कसा होता?
हां, तो पण ऊसाला वापरला, पण त्याला पण उशीर झाला वापरायला.
ओके.
सुरुवातीपासून होतं, पण यंदा सुरुवातीपासून वापरलेलं सगळ्या पिकांना.
सर्व याला सुरुवातीपासून यूज झालाय आपला, तर आपल्याला दिसतच आहे सगळीकडे एकदमच सुंदर प्लॉट आहे.
हां, सगळं. ऊसाचे पण 2 टन आपण ॲव्हरेज काढणारच एका गुंठ्याला.
ओके. किती गुंठ्याला?
हां, 2 टनाचा ॲव्हरेज निघणारच.
ओके. आणि तसं त्याचं ॲव्हरेज पण कमी असतं जो काही तुम्ही ऊस लावला आहे.
हां, कमी असतं, पण आपण 2 टन काढणार यंदा.
ओके.
जे काही आता तुमचा हा जो काही अनुभव आहे याच्यातून इतरांना तर चांगलीच आपल्याला म्हणजे माहिती तुम्ही दिलीच आहे, तर अजून पण तुम्हाला काही वेगळं म्हणजे याच्यात जे काही प्रॉब्लेम्स येतात किंवा काय त्या गोष्टींबद्दल दोन शब्द काही सांगायचे असतील तर?
हो. नाही, तसं काही प्रॉब्लेम नाही. खते वापरल्यावर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकत नाही.
नाही नाही, इतर शेतकऱ्यांना जे काही आता हळदीमध्ये प्रॉब्लेम फेस करताय.
म्हणजे काय? हां, हां. त्यांना जे साधारणतः पिकाचे जे कलर पानांचा असतो, जो हिरवट किंवा असं पिवळसर पडतो काही काही ठिकाणी.
ओके.
तर आपले हे खतांनी काळोखी टिकून राहते शेवटपर्यंत.
ओके.
तेवढंच म्हणजे
हा म्हणजे थोडक्यात जे काही पिवळसरपणा येतो तो जास्त राहणार नाही आणि काळोखी पण एकदम एकसारखी आता आपण इथे बघतोच आहे, तर आपल्याला मिळू शकते.
हां, राहणार. एक.
Okay sir, thank you.
नमस्कार, मी आत्ता शाबा फाटा सुरेश जमदाडे यांच्या शेतामध्ये आलेलो आहे. त्यांची halad काढणी पूर्ण झालेली आहे. आता ह्या बायका निवडत आहेत halad. त्यांना आपण विचारूया halad कशी आहे. मावशी नमस्ते, कशी कशी वाटते तुम्हाला halad?
नमस्कार. halad तर चांगली आहे, चांगली फुगलेली halad आहे आणि एक नंबर माल आहे.
हां,
एवढी halad आम्ही काढली पण अशी halad नव्हती, कुठंच नव्हती अशी halad.
कुठंच नव्हती. कुठं गंडाला
वाढवून पैसे भेटलं पाहिजे.
शेतकऱ्याला वाढून पैसे मिळाले पाहिजेत ना?
हा, शेतकऱ्याला वाढवून पैसे मिळाले पाहिजे.
हो हो.
काय म्हणला तुम्ही?
या हळदीचा बाजार चांगला दिला पाहिजे या शेतकऱ्याला.
बर, halad
halad चांगली आहे, लागलेली नाही halad, फुगलेली आहे.
halad halad कुठंच लागली नाही ना?
नाही.
बरं, तुम्ही कालपासून halad निवडताय. तुम्ही याच्या अगोदर सुद्धा halad काढणी भरपूर केली असेल नाही का?
8 दिवस आम्ही halad काढण्याचे काम केले, पण अशी halad कुठं
मग अशी halad तुम्हाला कुठे भेटली का?
नाही भेटली. अशी अशी किडकी जरा दिसली, अशी बारकाट जरा लागलेली आहे.
हां,
ही halad चांगली आहे, फुगलेली आहे halad.
पूर्ण फुगलेली.
हा, चांगली पूर्ण फुगलेली आहे.
बर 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 बर. मावशी तुम्हाला काय सांगायचं आहे हळदीबद्दल?
मला काय सांगायचं, पोरी सांगते तेच. सांगा पूर्ण, बोला की. बोला की ग. सांगता येणार की आम्ही शाबा फाट्यावर काम करतो.
मित्रांनो, आपण शाहबाग फाट्यावरती आत्ता सुरेश जमदाडे यांच्या हळदीमध्ये. तर या सगळ्या आपल्या भगिनी सांगतात की अशी halad त्यांनी कुठंच त्यांनी आतून पाहिली बघितली नाही. गेल्या 8-10 दिवस ते halad नीट करतात. अनेकांच्या शेतामधून आलेले आहेत. ह्या शेतामध्ये ते कालपासून काम करतात. तर यातला कुठलाही गंडा लागलेला नाही का? लागला हो कुठं गंडा?
कुठंच लागली नाही ना halad?
halad चांगली आहे, नाही कुठंच लागला.
हां, एक नंबर halad आहे. शेतकरी मित्रांनो, आपण याला bhusampanna सेंद्रिय खतं, त्याचबरोबर त्याला gold for soil, folio gold अशी ट्रीटमेंट केलेली आहे. जास्त करून आपण याला सेंद्रियचा वापर भरपूर केलेला आहे आणि रासायनिक एकदम 10% फक्त वापरलेला आहे. हेच ते शेतकरी ज्यांच्या शेतात आपण उभे आहोत, सुरेश जमदाडे. साहेब, तुम्हाला काय सांगायचं आहे का याबद्दल?
<laughs> काय सांगणार आहे, आपण पहिल्यापासून वापरलेलं आहे खत, हे सेंद्रिय खत सगळं वापरलेलं आहे.
हां
bhusampanna ॲग्रोचं bhusampanna खत लागणीच्या अगोदरपासून आपण वापरले.
हां हां हां,
ते आता रिझल्ट बघतोयच आपण पुढं, जबरदस्त माल निघाला.
जबरदस्त आहे. मला वाटतं तुम्ही गेल्या वर्षी पण वापरलं होतं.
गेल्या वर्षी वापरलं, पण गेल्या वर्षी भरीपासून वापरले, सुरुवातीपासून नव्हतं वापरलं, सुरुवातीपासून वापरलेलं.
या वर्षी तुम्ही हां, आणि या वर्षी तुम्ही सुरुवातीपासून वापरलं होतं. कसं कसं वापरलं थोडक्यात सांगाल?
सुरुवातीला 8 बॅगा वापरल्या लागणीच्या आधी, म्हणजे बेड तयार करायच्या आधी 8 बॅगा टाकल्या.
लागण्याच्या अगोदर. बरं. हां.
नंतर परत भरीच्या टायमिंगला 10 बॅगा आणि मध्यंतरी स्लरी करून सोडलेली 2 बॅगाची, एक एक बॅगाची स्लरी आणि गोल्ड फॉर सॉईल आणि पोलिओ गोल्ड असं मिक्स करून रासायनिक थोडंसं DAP टाकलेलं एक 5-1 किलो स्लरीमध्ये.
हां हां, फोलिओ गोल्ड आणि थोडंसं रासायनिक काही घेतलं होतं त्याच्यामध्ये, DAP घेतलेलं. आणि त्याची तुम्ही घोल तयार केला होता म्हणजे ड्रममध्ये,
हा ड्रममध्ये केला तयार.
आणि तुम्ही ड्रिपनं सोडलं होतं ते
हां, ड्रिपनं सोडलेलं नाही, पहिले स्लरी आम्ही स्वतः ह्याने घातलेली, हां मागाने घातली, प्रत्येक बुडक्याला सोडलेली आणि एक नंबर झाले.
मगाने, म्हणजे प्रत्येक बुडक्याला तुम्ही टाकले होते. बरं, त्याच्यामुळे उगवण क्षमता एक नंबर झाली, एक साईज सगळीकडे उगवण झाली.
आणि त्याच्यानंतरची स्लरी ती ड्रिपनं सोडली.
बरोबर बरोबर. आणि तुम्ही भरीला परत वापरलं होतं का bhusampanna वगैरे?
भरीला 10 बॅगा वापरलेल्या आणि थोडंसं रासायनिक वापरलं.
बरं, थोडंसं रासायनिक. हे क्षेत्र किती आहे सगळं?
16 गुंठ राहणार,
आता या सगळ्या आपल्या भगिनी म्हणतात की गुंठ्याला वाळवून 1 क्विंटल तरी halad निघेल असा यांचा अंदाज आहे. तुम्हाला काय वाटतंय?
निघालीच पाहिजेत, गुंठ्याला 1 क्विंटल निघालीच पाहिजे.
काय मावशी, काय म्हणताय तुम्ही? गुंठ्याला 1 क्विंटल निघेल का halad?
निघालीच पाहिजे माल.
निघालेच पाहिजे ना? बरोबर,
माल चांगला आहे म्हटलं वाळवून निघालीच पाहिजे.
निघालीच पाहिजे. बरोबर बरोबर. चालेल. तुम्हाला कसं वाटतंय यावर्षी? <laughs> पीक बघून कसं वाटतंय?
यंदा म्हणजे मागच्या वर्षीपेक्षा यंदा समाधानी आहे.
समाधानी. खूप छान. ओके, धन्यवाद.